जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी मुंबईच्या शिवसेनेच्या गोटातून आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून. मित्रांनो, बघूया आताच्या घडीची ही महत्वाची अपडेट. उद्धवसाहेब आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली मित्रांनो म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अतिशय मोठ्या नेत्यांचे प्रवेश. मित्रांनो, सविस्तर अपडेट. मंत्र्यासह आमदार देखील ठाकरेंच्या फोनवरती काही जणांनी मागितली माफी, तर आम्हाला माफ करा पण आम्हाला पुन्हा शिवसेनेत घ्या. मित्रांनो, काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे? अखेर गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रासह मुंबईमध्ये चालू झालेला हा पक्षांतराचा राडा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण पाहिलाय. एकनाथ शिंदे यांनी मोठं बंड केलं आणि त्या बंडाला महाराष्ट्रामध्ये दुजोरा मिळाला आणि त्या बंडानंतर महाराष्ट्रात सर्वात मोठं बंड एकनाथ शिंदे यांनी केल्याचं सगळीकडे जगत जाहीर झालं. 40 आमदारांसह 13 खासदारांना घेऊन एकनाथ शिंदे यांनी पलायन केलं आणि ते गुवाहाटीला गेले. मित्रांनो, त्यावेळी काही आमदार, काही मंत्री, काही खासदार यांच्यावरती CBI, income tax, ED यांच्या धाडी पडणार होत्या आणि त्या धाडी पडणार होत्या म्हणूनच तर आमदारांनी पलायन केलं, अशा महत्वाचा खुलासा सध्या केला जातोय. आणि त्याच धर्तीवरती मित्रांनो, आता उद्धव ठाकरे यांची आठवण आता काही नेत्यांना, काही आमदारांना, काही खासदारांना सध्या होऊ लागली आहे. ठाकरेंशिवाय एक दिवसही आमचा जात नसल्याचं काही आमदारांनी म्हटलंय. तर शिवसेना परिवाराचे, मातोश्रीचे आणि ठाकरे परिवाराचे आमच्यावरती खूप मोठे उपकार असल्याचं एका नेत्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर सांगितलंय की उद्धव ठाकरेंची शिवसेना होती म्हणून तर आज आम्ही आहोत, अन्यथा आम्हाला कोणीही विचार नसतं. ठाकरेंशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही, आम्हाला देखील पर्याय नव्हता, परंतु सगळ्यांसोबत जाणं शक्य झालं असं म्हणत मित्रांनो, बहुतांश नेत्यांनी आपल्या बंडाच्या सगळ्या कहाण्या आता सांगायला सुरुवात केली आहे. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? शिवसेना, जर आपण शिवसेने उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करा, प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा UBT अशा प्रकारची खाली कमेंट द्यायला विसरू नका मित्रांनो. परंतु हे आपणास पाहणं गरजेचं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची किमया किती महत्वाची आहे. आपण पुढचा हा संपूर्ण व्हिडिओ त्यासाठीच घेतलाय. तर आपण बातमी बघूया महाराष्ट्राच्या कामाची, तुमच्या आमच्या कामाची.
मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना नावाचं वादळ घोंगावतंय ते भाजपवरती आणि एकनाथ शिंदे यांच्यावरतीच, कारण की ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात काय करू शकते याचा अंदाज भल्या भल्यांना आजपर्यंत आलेला नाही. जरी आला असला तरी त्यांचं राजकीय कारकीर्द संपल्यानंतर त्यांना जाणवलंय. त्याच शिवसेना प्रमुखांची शिवसेना, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपच्या केंद्रस्थ नेत्यांना वाचवलं आणि आज ते सत्तेची फळं भोगतायत, त्या सगळ्या नेत्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे आता रान उठवतायत. देशाच्या पातळीवरती भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, ठाकरेंच्या आमदारांना पळवलं, खासदारांना पळवलं, मंत्र्यांना पळवलं. एवढंच नाही तर ठाकरेंचे पक्ष आणि चिन्ह देखील पळवले गेले, परंतु त्यांना दिसले नाहीत शिवसेना प्रमुख. ती शिवसेना, ती मातोश्री, जेव्हा संकटाच्या वेळी हीच मातोश्री त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी होती मित्रांनो. परंतु शिवसैनिक मात्र हे कधी कदापि विसरलेले नाहीत. शिवसैनिक आजही आठवत आहेत. शिवसेना प्रमुखांनी उभा केलेला हात, आशीर्वादाचा हात आजही त्या नेत्यांच्या पाठीवरती आहे आणि आजही ते नेते देशाच्या सर्वोच्च तख्तावरती आहेत. मित्रांनो, ही ताकद फक्त शिवसेना प्रमुखांची आहे, भाजपची नव्हे. भाजपमुळे पंतप्रधान बनलेले नाहीत किंवा भाजपमुळे नेते मोठे झालेले नाहीत असं सध्या शिवसेनेचे नेते म्हणतायत. बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे म्हणून हे सगळं घडलंय. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रात आमदारांवरती का वेळ आली आहे? एकनाथ शिंदेचे आमदार का फुटतायत? जेव्हा बंड झालं तेव्हा असं म्हटलं गेलं होतं की जे पेरलं तुम्ही ते पुढे उगवणार आहे, तेव्हा त्याचा तुम्ही कोणत्याही प्रकारचा बडेजावपणा करायचा नाही. जसं उद्धव ठाकरेंशी आपण गद्दारी केली, उद्धव ठाकरेंसोबत 25-30 वर्षे राहून आपण गद्दारी केली, तसं एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहून देखील काही आमदार तशाच प्रकारची गद्दारी करू शकतात. हा इशारा नव्हे तर महाराष्ट्रात घडणारं पुढचं राजकीय कान आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची आठवण आता काही आमदारांना होऊ लागली आहे. आदित्य ठाकरेंशी, संजय राऊत यांच्याशी काही आमदारांनी फोनवरती बोलणं सुरू केलंय. गेल्या काही दिवसात संजय राऊत यांनी आदित्य ठाकरेंनी म्हटलं होतं की आमदार माझ्या संपर्कात आहेत, परंतु अजूनही उद्धव ठाकरेंकडून ग्रीन सिग्नल मिळालेला नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची वेळ का येते, तर याचं प्रमुख कारण म्हणजे सध्याचं महाराष्ट्रात चाललेलं राजकारण. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं महत्त्व आता 0% आलंय, 0% आलंय. एकाही आमदारांना, एकाही मंत्र्यांना झिरो आता कोणत्याही प्रकारचा निधी मिळेनासा झालाय. आमदारांच्या चौकशा सुरू केल्या आहेत, मंत्र्यांच्या देखील चौकशा सुरू होत आहेत.
बोलायला कोणीच नाही. वरून इकडे एकनाथ शिंदे म्हणतात की भाजपशी जुळून घ्यायचंय, भाजपशी वाद घालायचे नाहीत. आमदारांनी नेमकं काय करायचं? निधी नाही तर इकडे भाजपशी जुळून कसं घ्यायचं, भाजपच्या नेत्यांना का बोलायचं नाही, अशा प्रकारच्या आमदारांना खूप मोठ्या प्रमाणात पेचात पडल्याचं वाटतंय. उद्धव ठाकरे जर काय थोडी चूक झाली असती भाजपची तर त्याच जागेवरती भाजपला दाबायचे, त्याच वेळेस भाजपला प्रचंड संतापाने ठाकरे ओळायचे. परंतु आज मात्र तशा प्रकारचं घडत नाही. एकनाथ शिंदेंना चाहूल लागले आहे. सत्तेतून शिंदे सेनेला अजित पवारांना बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू होत आहेत. त्याचवेळी त्यांनी दिल्ली गाठायचं ठरवलं आणि दर महिन्याला दिल्लीला जावं लागतंय, कारण की शिवसेना नेते संजय राऊत यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या पक्षाचे पक्षप्रमुख अमित शहा दिल्लीमध्ये बसतात. मित्रांनो, यामुळेच भाजपा आता त्यांच्या राजकीय पक्षाचा गेम करण्याच्या तयारीमध्ये आहे. काही आमदारांना घेऊन भाजपा त्यांच्याच भाजपात प्रवेश करून घेणार आहे. तत्पूर्वी इकडे मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत काही आमदारांना यायचंय, काही आमदारांनी प्रवेश केलाय आणि बडा नेता आता एकनाथ शिंदे यांची साथ सोडून भाजपात जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. तो नेता एकटा नव्हे तर त्या नेत्यांच्या सोबत असंख्य आमदार यांना घेऊन तो नेता जातोय. ही बातमी मुंबईतून पोहोचते आहे. यामुळे सध्या मित्रांनो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची अवस्था मुंबईत बिकट चालली आहे. नगरसेवक साथ सोडू लागले आहेत, जिल्हा प्रमुख साथ सोडू लागले आहेत, आमदार देखील राहणे झालेत आणि मंत्री देखील आता सत्तेच्या बाहेर खूप मोठ्या चौकशीच्या फेऱ्यात अडकायला सुरुवात झाली आहे. हे भाजपने बरोबर पद्धतशीर प्लॅनिंगने सगळ्या गोष्टी गृहीत धरून बरोबर करेक्ट कार्यक्रम करण्याचे ठरवलंय, त्यानुसारच हे सगळं घडतंय. आगामी काळात देखील भारतीय जनता पार्टी अशाच प्रकारे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला त्रास देईल आणि महाराष्ट्रात आमदार मात्र इकडे उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळ जवळ पोहोचतील. मुंबई महानगरपालिकेच्या नंतर हा राजकीय सर्वात मोठा भूकंप, दुसरा मोठा भूकंप महाराष्ट्रात होऊ घातलाय. त्यासाठी आगामी काळात उद्धव ठाकरे त्यांना प्रवेश देणार का, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. मात्र मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची माफी मागून काही आमदार यायला तयार आहेत, हे एवढं मात्र सत्य आहे. उद्धव ठाकरे यांना कसा रिस्पॉन्स देतात ते पाहूया. मात्र मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.